हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या किचनची kitchen tour. तर चला, हे आमच्या किचन घराच्या वरून जो व्ह्यू दिसतो पाठीमागे शेतातला, तो हा व्ह्यू आहे. तर चला आपण किचनमध्ये एंट्री करूयात. जेव्हा किचनमध्ये एंट्री करतो तेव्हा अशा प्रकारची फरशी बसवलेली दिसेल तुम्हाला, कारण ही फरशी जी आहे त्यावर पाणी जरी सांडलं तरी माणूस पडणार नाही अशी फरशी आहे आणि खराबसुद्धा लवकर होत नाही, झाली तरीसुद्धा कळून येत नाही इतकी म्हणजे असे आणि एकदम चोपडी नाही, अशी चरबट चरबट आहे खरबुडी, जरा खरबुडी म्हणजे चरबट चरबट टाईप. तर बघू शकता हे आमचं किचन आहे. तर इथे देवघर बनवलेलं आहे. त्यानंतर किचन भरपूर मोठं आहे. त्यानंतर इथे माठ ठेवलेला आहे, माठाखालीच तिथं बेसिन आहे, बेसिन खालीच एक हंडा ठेवलेला आहे पाणी वापरण्यासाठी स्वयंपाकाला. इथे गॅस आहे, खाली डब्बे वगैरे दिसत आहेत, त्या पिठाचे डब्बे आहेत. तर ही मांडणी आहे, मांडणीमध्ये सगळे डब्बे आहेत. इथे एक मांडणी बनवून घेतलेली आहे, तर इथे सगळे डब्बे आहेत आणि हे डबे रिकामे नाही, तर या डब्यामध्ये कुरडया, पापड, डाळी वगैरे असं भरपूर काय काय आहे. आणि जे भांडे वापरत नाही ते हे वरती आहेत. तर अशा प्रकारे समोर एक खिडकी दिलेली आहे, तर या साईडने सुद्धा एक खिडकी आहे. तर खिडकीतनं बघितलं तर मस्त हवा वगैरे येते, मस्त व्ह्यूसुद्धा दिसतो. त्यानंतर इथे एक मांडणी आहे, मांडणीवरती भांडे मांडलेली आहेत. भरपूर मोठंसं किचन आहे, इथं फ्रीज आहे. तर इथे एक दरवाजा आहे भांडे घासण्यासाठी वगैरे बाहेर जाण्यासाठी. जे भांडे वापरत नाही ते वरती ठेवलेले आहेत अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये घालून, जेणेकरून त्याच्यावरती घाण बसणार नाही, धूळ वगैरे बसणार नाही. तर अशा प्रकारे पूर्ण आमचं किचन आहे. जेव्हा मी पुन्हा कधी होम टूर करेल तेव्हा पूर्ण डिटेलमध्ये kitchen tour दाखवणार आहे, तसेच होम टूरसुद्धा करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला छोटासा व्हिडिओ?